नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तालुका फुलंब्री या तालुक्यामध्ये, की ज्या ठिकाणी आद्रक खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात घेतली जाते. तर आज आपण आलो आहोत आद्रक उत्पादक शेतकरी यांच्याकडे. आज आपण त्यांच्याकडून परिचय करून घेऊ आणि त्यांनी आद्रकीसाठी काय ट्रीटमेंट घेतलं हे पण त्यांच्या तोंडून ऐकू आणि आपल्यालाही भविष्यात कामं येईल यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हां, तर नमस्कार. नमस्कार भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव मोरे. <clears throat> माझी आज 2.5 एकर अद्रक आहे, अद्रकीचं क्षेत्र घेतलेलं आहे मी. माझी आधीची जी अद्रक होती, जी 2 एकर आपण दुसरे प्लॉट आहे ते आता बघू शकत. हा जो प्लॉट आहे हा मी <clears throat> 10 जूनला लागवड केलेला आहे. 10 जूनची ही लागवड दिसते आपल्याला. हा 4 फुटावर बेड घेतल्याच्या नंतर ठिबक पद्धतीने आपण त्याला हे बेडवरती आपण मळी टाकलेली आहे. आणि आपण सहजासहजी 5-6 टन मळी एकरी टाकतो बेडवरती.
मळी किती टाकली एकरी? आणि शेणखत पण टाकलं का?
त्यानंतर आपण भेसळ डोस टाकतोय.
बेसल डोसमध्ये सांगा ना काय काय ते.
भेसळ डोसमध्ये किट असत्या 5-5 किलोच्या किंवा 25 किलोच्या, त्या किट टाकलेलं आहे NPKच्या आणि ते त्या भेसळ डोस टाकल्यानंतर आपण ठिबकनी पाणी सोडून अद्रक लावलेली आहे. मग
झाल्यावर किती दिवसानंतर तुम्ही तिला पहिली ट्रीटमेंट चालू केली?
लागवड झाल्याच्या नंतर आपण सहजासहजी 16व्या दिवशीला, 16व्या दिवशी जेव्हा स्टंप जेव्हा अद्रकीचा बाहेर निघतो तेव्हा आम्ही तिला ह्युमिक सोडलेलं आहे.
आणि त्यानंतर फवारणी वगैरे?
हा, फवारणी आतापर्यंत 6 फवारणी झालेल्या आहे आमच्या.
कुठल्या कुठल्या, किती दिवसानंतर असं?
फवारणीचा कालावधी बघा, एक आम्ही 8 दिवसात किंवा 10 दिवसात एक फवारणी घेतो.
त्याच्यामध्ये कुठलं कुठलं औषध घेता फवारणीमध्ये?
फवारणीमध्ये औषध घ्यायला आता आपण जे स्टार्टिंगला कोराजन वगैरे आळीसाठी.
हां, बरं. आणि आता याला सोडलं काय, मायक्रो न्यूटन काही सोडलं का ड्रीपमधून?
हिला आता आम्ही DF वगैरे सोडलेला आहे. आणि सेंद्रिय शेतीमध्ये ह्युमिक, ॲग्रो फुलविक आणि ॲग्रो अमायनो हे दोन्ही सोडलेलं आहे आतापर्यंत. डायगोड्रामा.
तुम्ही एवढ्या कमी वयात एवढ्या भारी औषधाचे नाव चांगले लक्षात ठेवले हो. शिक्षण काय आहे तुमचं?
आता सध्या तर मी 12वीला आहे, पण माझं ध्येय आहे, शेतीकडे वळावं.
शेतीकडेच वळायचं असं ध्येय आहे का?
हा, शेतीकडे वळावं. मला बाहेर जॉब नाही करायचा, मला शेतीकडे असं वळायचं आहे.
चांगलं शिक्षण घेऊन शेतीमध्ये डेव्हलप करायचं. जसे लोक देश विदेशात जाऊन तिकडच्या नोकऱ्या सोडून येत्या आणि शेती करत्या, तसं तुम्हालाही असं वाटतं की शेती करावं.
हा.
तुम्ही मक्का पण 4.5 फुटावर घेतलेली, तुमची मक्का बी भारी आहे.
हा, आपण हा, मक्काच
चला बरं, मक्क्याकडे जाऊ आपण. आणि मक्याची पण थोडक्यात आम्हाला,
आपलं मक्काचं पण हा 4.5 फुटावरती बेड घेतलेला आहे आपण.
हां, मक्याची पण माहिती द्या. 4.5
हा अंतर आहे ना, हा 6 इंच येईल. टोकन यंत्राने मक्का पेरलेली आहे आपण. बघू शकता आपला मक्काचा हा बेड आहे.
मक्याला काय काय टाकलं तुम्ही?
मक्काला पण
मक्काची जात कुठली आहे?
मक्काचे पायोनियर.
पायनियरची 6668 का?
हा, पायोनियर 6668.
वा, चांगली आहे मक्का, छान आली. किती निघेल आवरेज असं तुम्हाला वाटतं?
आमचं तर सहजासहजी अवरेज एक एक 45 ते 50 क्विंटल अवरेज असतं. तर आपण शेतीत घेतलेला टमाटा, त्याला पण आपण 4.5 फुटावरती बेड पाडलेला आहे.
हां. हां.
आता बघू शकता, आमच्या दोन तोडण्या झालेल्या आहे टमाट्याच्या. आता हा तिसऱ्या तोडणीचा माल समजा तयार होतोय. अजून याला एक 5-6 दिवसात आपला माल तयार होईल हा तोडणीसाठी.
गौरव भाऊ, आपण छान माहिती दिली. तुमच्या माहितीचा निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण मधुभाऊनं सांगितल्यानुसार जर शेतीची योग्य निगा राखली आणि योग्य खत व्यवस्थापन केलं तर त्यांच्या मक्यासारखी आपली मक्का निघती. निश्चितच ही मक्का 50-55 क्विंटल निघायला काही अडचण नाही, मला तरी असे वाटते, कारण त्याची क्वालिटी वगैरे छान आहे आणि उत्पादन खर्च म्हणजे कमी येतो मक्याला. त्याच्यामुळं मक्का हे पीक आजकाल चांगलं परवडायला लागलं. धन्यवाद.